एका गावामध्ये राहणारी एक तरुणी होती. सोळा सतरा तिचं वय होतं, अठरा वर्ष पूर्ण झालेलं नव्हतं, पण मात्र तिचं अठरा वर्ष वय पूर्ण झालं नाही तरी ती जी मुलगी आहे, तिची जी आत्या आहे आणि आत्याचा जो मुलगा आहे त्यानं मात्र त्या मुलीबरोबर लग्न करण्यासाठी हट्ट धरला होता. आणि त्या आत्यानं सुद्धा सांगितलं होतं की बा तिच्या भावाला किंवा तुझी मुलगी माझ्याच घरी दे आणि आपण काय करू, आपापसातच या ठिकाणी दोघा जणांचं लग्न लावू, आपलंही नातं कायम राहील आणि इथून पुढं सगळं काही सुरळीतपणानं होईल. मग आता तो जो पोरीचा बाप आहे तो म्हणला ठीक आहे, काही हरकत नाही, पण माझं मात्र माझी पोरगी लहान आहे, तिचं वय अजून काही अठरा वर्ष पूर्ण झालं नाही आणि अठरा वर्ष पूर्ण झालं नसल्यामुळं आणि त्या अगोदर लग्न करणार असल्याचं कायद्यानं गुन्हासुद्धा आहे, म्हणून काय करू, तिचं वय अठरा वर्ष वय पूर्ण झालं की तिचं लग्न लावून देऊ असं त्या पोरीच्या बापानं त्याच्या बहिणीला सांगितलं. आता हे सगळं सांगितल्यानंतर त्या पोरासोबत या पोरीचं लग्न जमवण्यात आलं आणि अशा पद्धतीनं दोघांचं ठरवून ठेवलं. आता तो जो आत्याचा मुलगा होता त्या पोरीच्या, म्हणजे त्याच्या मामाची ही पोरगी होती, मग ते पोरगं मामाच्या घरी जात होतं येत होतं आणि जेव्हा जेव्हा मामा मामी घरी कोणी नसायचे तेव्हा त्या होणाऱ्या बायकोसोबत मामाच्या पोरीसोबतच नको ते कृत्य करत होतं. जेव्हा ती पोरगी विरोध करत होती की बाबा आत्ताच असं नाही, लग्न झाल्यावर हे सगळं करू, तेव्हा ते पोरगं मामाच्या पोरीला म्हणायचं की आता आपलं लग्न जमलं आहे ना, काही दिवसामध्येच आपलं लग्न होणार आहे ना, तू असं का म्हणत आहेस, असं तिला म्हणू म्हणू तो तिला एकट्यामध्ये पकडायचा आणि नको ते कृत्य करायचा. आता हा प्रकार काही वेळा त्या ठिकाणी घडल्यानंतर याच्यामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्या महामार्गावर एक गाव आहे आणि त्याच गावामध्ये राहणारी एक सोळा सतरा वर्षाची तरुणी आहे आणि त्या तरुणीचं लग्न तिच्याच आत्याच्या मुलाबरोबर ठरलेलं होतं. आता तो जो मुलगा आहे त्याच्या मामाचं घर असल्यामुळं तो नेहमी त्या ठिकाणी जात होता येत होता आणि त्या पोरीसोबत लग्न जमलं असल्यामुळं तो तिला अगदी चांगल्या पद्धतीनं यांचं बोलणं चालणं सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र मामा मामी घरी नसल्यानंतर ते पोरगं त्या ठिकाणी यायचं, त्या पोरीला लग्नाचं आश्वासन देऊन आपण लवकरच लग्न करणार आहोत म्हणून असं तिला म्हणू म्हणू तिला जाळ्यात ओढायचं आणि तिच्यासोबत लग्नाआधीच सगळं काही करायचं. मग हा तो जो प्रकार आहे तो वारंवार घडल्यामुळं एक दिवस ती जी पोरगी आहे तिच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं. मग पोरीच्या पोटामध्ये नेमकं काय दुखतंय, कशामुळं दुखतंय म्हणून तिच्या आईवडिलांनी तिला जवळचे एका दवाखान्यामध्ये नेलं आणि दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तिला त्या ठिकाणी तपासलं. तिची तपासणी झाल्यानंतर समजलं की ती जी मुलगी आहे तिचा गर्भपात करण्यात आलेला आहे आणि ती या अगोदर गर्भवतीसुद्धा झालेली आहे. आता हे सगळं ऐकून बघून त्या पोरीच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. हे सगळं कसं घडलं, काय घडलं, कोणी केलं, हाच मोठा प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला होता. पण मात्र त्या पोरीला विश्वासात घेऊन सगळं काही विचारल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार समोर आला होता की तिच्याच होणाऱ्या नवऱ्यानं त्या आत्याच्या पोरानंच तिच्यासोबत अशा पद्धतीनं केलं होतं आणि त्यामधून ती गर्भवतीसुद्धा झाली होती आणि गर्भवती झाल्यानंतर ती त्याच्यासोबतच राहत होती. पण मात्र त्याच्यासोबत हे सगळं राहत असताना, करत असताना त्या पोरानं तिचा गर्भपातसुद्धा केला होता आणि गर्भपात केल्यामुळं तिची तब्येत बिघडली होती, तिच्या पोटात दुखू लागलं होतं आणि हा सगळा प्रकार अशा पद्धतीनं घडला होता. एकतर पोरीचं वय अठरा वर्ष पूर्ण नव्हतं, त्याच्या आधीच हे सगळं प्रकरण झालं होतं, म्हणून त्या पोरीच्या आईवडिलांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. कारण की जरी त्यांनी तो प्रकार लपून ठेवण्याचा प्रयत्न केला असता तरीसुद्धा डॉक्टरांनी हे सगळं प्रकरण पोलिसांना सांगितलं असतं, कारण की ती पोरगी अठरा वर्षाची नव्हती, तिचा गर्भपात झालेला होता, म्हणून कायदेशीर हा गुन्हा होता अशी माहितीसुद्धा डॉक्टरांनी पोलिसांना दिली होती आणि हे सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये गेले होते. आता त्यांच्या तक्रारीवरून, पोलीसच्या जबाबावरून तो जो होणारा नवरा आहे त्याच्याच विरोधात रीतसर तक्रार दाखल केली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. आता त्या दोघा जणांचं लग्न होणारच होतं तरीसुद्धा त्यांना दम निघली नाही. लग्नाआधीच सगळं काही करू वाटत होतं, पण मात्र हे सगळं केल्यामुळं त्यांचं आता सगळं संसारच उद्ध्वस्त झाला होता. आता त्यांचं लग्न होतंय काय होतंय हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र अशा पद्धतीच्या घडणाऱ्या घटनांमुळं आजूबाजूला एकच चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. आता ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.